हॅलो हॅलो, या ठिकाणी कुमार वेद जोईल आणि शौर्य शौर्य जोईल यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर कुमार वेद जोईल आणि शौर्य जोईल यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताची प्रार्थना करतो. अरे प्रत्येक माणसाक सगळ्या गोष्टीची अवस्था. अरे लोकांसंगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण गुंडू ए अंडू गुंडू. हिम्मत नाही पारकराक बोलोची. चॅलेंज आहे बुवा, तुम्ही भल्या भल्यांका झोपवला पण पारकराक हिम्मत नाही बोलोची तुमका, कारण तुमका माहिती आहे मी तुमची कळ काढलेलो. तुम्ही माका डायरेक्ट भजन ही सरस्वती आहे, तुम्ही मोठे सम्राट समजताय, अध्यात्म बादशाह, अर्ध्या कुंडान पिवळे झालास तुम्ही, कळला? लोकांका कावीळ होता, तुम्ही अर्ध्या कुंडान झालेले आहात. लोकांसंगे ब्रह्मज्ञान बुवा, तुम्ही मला डायरेक्ट पेटीवरून ही नारदाची गादी आणि तू माका डायरेक्ट धमकी देतोस. ए बुवा जबाबदार आहे, मंडळी उठते म्हणजे काय, मी काय तुझं देणेकर ऐकून घेऊ? यांचा विषय सोडा, त्यांका नंतर बघते काय तो ह्यो मोठो सम्राट वागदेकर बुवा. म्हणजे एक काम करा, तुम्ही डबलबारी क्षेत्रात उतरून टीव्हीवर जाऊ घेतोय, आडवर हातात उभो राहू आणि रातचा विचार जाऊ बघूया. अरे लोकांना येडो बनवतो हा. भजनाच्यो पायऱ्यो सांग बघूया, चालू भजनाच्यो पायऱ्यो किती त्यो सांग. हा सांग हिंमत हा. फक्त कपडे साधे घालायचे, राणीमान साधं ठेवायचा आणि लोकांना येडा बनवायचे, हेच काम केलास तुम्ही. हे आता सोडा आणि चांगली भजना करा. कळलं? तू काय तो पेव, माका काय टेन्शन नाही, मी बिंदास पेवणार, काय होईत त्या होईता. आणि ह्याचा मी रामेटो कुठणार या यांडू गुंडू तो चनपचन गवडा. अरे पारकारा बोलोची हिंमत नाही. आणि काय सांगता यो बिचारे भटजी काका मारती ना तुका दांड्या झेजरती एकदा ठीक आहे, रोज रोज काय त्या आताच तू तताच तू, नाहीतर बा ठेवतोस तू हे गाडी टाकू मग शिव्या पण घालतात तू भटजी काकांका. अरे भटजी काका उद्या कंप्लीट केली काय अवस्था होईल? कोण बाजूला येत तुझ्या? यो ये यो बाजू सपोर्ट काढून घे. हे बा बक्षीस चालू केलं आणि भावानी त्यांका माहिती आहे. या ठिकाणी नाच करा पण आमचा नाही, श्री महापुरुष प्रासादिक भजन मंडळ कातवणकर कातवण माननीय भजन सम्राट आमचे गुरुबंधू अप्रतिम आमचो भाव भजन करता, अनेक स्पर्धेमध्ये भावान नंबर मिळवलेले आहेत. ते ओमकार जोईल आणि कोरस यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर त्यांचे आभार मानतो, कारण प्रत्येक माणसाक सगळ्या गोष्टीची हवा असतात की माझे मुंबईत दोन दोन रूम हवे, दहा दहा तोळा सोना हवा, पण माणसाक मरणीला की माणूस भीता. म्हणून श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलंय, ओय आम्ही बोलत नाही, आमका अध्यात्म सांगू येत नाही. तुम्ही ना ते अध्यात्म तुमचा विषय नाही, तुम्ही फक्त पुस्तक नाही येता, व्हॉट्सअपला येता, त्या फक्त संदर्भ धरून बोलतात. पण खरं आहे, ज्यावेळी बुवांना फोन केला जातो त्यांची आई, खरं सांगतो जगतजननी माता, ती सांगत असते की बाबा माझो बाबू वाचता, म्हणजे पुस्तक वाचतोय. म्हणून बुवा दोन तीन वेळा फोन केला, त्यावेळी तुमच्या आईने फोन उचलला, म्हणून सांगितलं की वागदेकर बुवा पुस्तक वाचतात. चांगला चांग चांगलाच वाचतात ना पुस्तक, नाही तर छान छान गोष्टी नाही ना. तुझं काय भविष्य मिळलेला, तू गाडी काय घालतो बाद ठेवतोस तू, म्हणजे नाही म्हणून तुका वागदेकरा. हा या भजन कदम बुवा, पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, काशीराम परब बुवा आपल्यातून निघून एक कधी केला नाही असा. आज त्यांचा स्मारक झाला बुवा. ओ तुझा वय तुझा वय काय, तुका सुपारी ठेवला नाही तरी पुजला तरी लय झाला. हे काय काय धोंडो ठेवायचं, गुंडू यो यो गुंड बार भारी भजना करत कपडाची आपल्या उडवते. तू उडू गेलेलो, तू आमच्या तिघांचा वाटोळा करून घरात वाटेला नाही. माझा भाव होतो ते माझे भावच. अरे देवगड हा, देवगडात खरोखर भजन रसिक मोठे पण नाही तुमच्या गावात, पण तुमच्या कातवन गावामुळे आज माझा काहीतरी नाव लौकिक झाला. एकदा जोरात टाळ्या तुमच्या आठी होती. जी वेडी वाकडी सेवा करते बुवा, अभिमान नाही. ह्यो सांगता पारकर बुवांचा नाव तू घालवतोस, पण बुवा लक्षात ठेव, रंगदेवता दत्तगुरु प्रासादिक भजन मंडळ चाळीस वर्ष पारकर बुवा माझे सख्खे काका, एका घरामध्ये आम्ही दोन्ही बुवा, ते माझे सख्खे काका, मी त्यांचो पुतण्या. पण एखाद्या बुवाला चार डबल बाऱ्या मिळताना नाकांदम येतो, पण एका घरामध्ये दोन्ही बुवा सुद्धा आज माझ्या अकरा डबल बाऱ्या आणि काकाच्या दहा डबल बाऱ्या, एकूण एकवीस डबल बाऱ्या आमच्या दोघांच्या एका घरामध्ये आहे. याचा विचार कर अँड्रू भंगारवाल्या, तू बोल किती तो बघूचे, तू हिंमत काय ती बघूया. लोकांका पायऱ्यो पहिले भजनाचो सांग, भजनाचो पायऱ्यो सांग, सांग पहिले चालू कर. अहो एका काय येत नाही धोंडे सुद्धा, ह्यो येडो बनवता आमका फळाचो बाजार. आणि ह्याचो विषय संपलेला, आज याची हिंमत नाही बोलोची. कारण बुवा भक्ती म्हणजे काय, जी भक्ती अन्नात शिरते त्यावेळी आपण तिला काय म्हणतो, घ्या लिहून अध्यात्म अभप कीर्तनकार उदय पारकर महाराज आले, घ्या तुमच्या दोघांका शिकू गेलेले. भक्ती म्हणजे काय, जी भक्ती अन्नात शिरते त्यावेळी असा नको, हसू नको, येडा बनू नको तू. म्हणता मी उदय पारकराक म्हणता का दानिक घातलेलोय, माका दानिक घातलेलो नाही. आज तुमका दोघांका दानिक घालूसाठी ह्यो पारकर बसवलेलो. कळला? जॅकेट घातलं तो भंगारवालो दिसतोस तू. आणि इथं सोना बिना काय नाही, काय नाही ता तो खोटा काही काही घेतलं कुठे सोना दीडशे रुपयाचा गुंडू सावंत बुवा, एवढं मोठं समाज दीडशे रुपयाचा ब्रासलेट वापर दाखवता लोकांका. बघा माझ्या अंगठ्या किती आहेत, आणि तो कासाच्या अंगठ्यात ना देवाचो देवाचो होय काय नाही उपयोग. ग्रामपंचायतीत मेलच पडलं आपल्या कर्मात.
काय नाही म्हणवतोय मी, माका खरोखर सांगते तुमका परत बारी भेटवते किंवा नको भेटवते, हिंमत नाही ह्यांची पारकाराबरोबर बारी करूची हिंमत नाही त्यांका, हेंका पुरून उरणार मी आहे. काय ते होते ए हो अरे तू बघ ना, ह्याच्या पोटाकडे बघा, पुढून दिसतो विनोद खन्ना, मागसून दिसता राजेश खन्ना, आणि याच्या पोटाकडे बघितलं तर वडार यांना. म्हणजे कसो विषय माहितीये, लहानपणी ह्यो गुणी माणूस, खरोखर सांगते तुमका, लहानपणी एवढो माणूस ह्यो पोचलेलो, एकदा काय झाला तीन दिवस शाळेतच गेलो ना ह्यो माणूस, तीन दिवस शाळेत गेलो नाही. मास्तर इले, दिनेश पहिल्या दिवस शाळेत का नाही आलास? ह्यो तसो पोचलेलो, ह्यो म्हणता काय सांगू गुरुजी, माझी एकच पॅन्ट ती म्हणता बाहेर सुकत ठेवलं, ती म्हणता थंडी पडली भिजली, त्यामुळे म्हणता पहिल्या दिवशी इले नाही. ठीक आहे बाबा, दुसऱ्या दिवशी काय झाला? ह्यो म्हणता बा गुरुजी काय सांगू, दुसऱ्या दिवशी एकच अंडरवेल ती सुद्धा अशी खळ्यात ठेवलंय आणि दव पडलो त्याच्यामुळे भिजली. बाबा ठीक आहे, दुसऱ्या दिवशी ठीक आहे, पण तिसऱ्या दिवशी का नाही इलं? ह्यो म्हणता गुरुजीनु खरोखर सांगतोय, मी तिसऱ्या दिवशी निघालय, कपडे घातलंय, बॅग घेतलंय, निघालय शाळेत येऊ, आणि येता येता तुमच्या खळ्यात नाही इलय, खळ्यात येते तर बघतोय तू तुमची अंडरवेअर सुकत घेतलेली, मग म्हणलं तिसऱ्या दिवशी तुम्ही पण येत नाही, म्हणून तिस हो आमका पण येता थोडाफार, पण तुम्ही आज सिनियर आहात, अपेक्षा की चांगला भजन करा. मी रागावले का? कारण ह्या माणसाने माका धमकी दिला. एखादो बुवा जर धमकीन भियालो तर अंग टाकूचो नाही. टाक. कशी धमकी दिला रे पाखारा, अरे पारकर ब्रँड आहे बघा, ही सरस्वती बसलो बघा कसो माणूस, शायनर किती हो. हे कर्जा वय ती घातलंच ना ती, ती काय ती सोन्याची बघा बाली घातला, ती कर्जा म्हस आहे, कर्जा वाजता बघा ते बाली घालतात म्हशींका, तशात ती गत ह्याची आहे गुंडूची. अरे काय बुवा भजन, तुम्ही इकडे तर सांगता असं भजन केलं पाहिजे, आणि इकडे तर बुवा तुम्ही भजन तुमची युट्यूबला ऐका बुवा, तुम्ही सांगता हे इकडे बघ तुझी कानपाडा फोडी, ह्यो सांगता हे भंगारवाल्या एक कुत्र्या माका खाली या म्हणून दोन काढलंय, माका चारच म्हणून पाच काढलंय. ही तुमची बुवा भजना युट्यूबला जाऊ दे, तुम्ही सुधरा. गुंडू बुवा तुम्हाला माझं लहान पोरगा आहे, मी तुम्हाला चांगलं सांगतो, तुम्ही सुधारला तर आम्ही सुधारणार, नाही तर भजनाला कलंक काय लक्षात ठेवा. या वाक्य माझा पटला तर तुम्ही पटवून घ्या, कारण तुम्हाला आम्ही सिनियर बुवा समजतो. ह्याच्या पद्धतीत बुवा बारी करा. हा भक्ती, जी भक्ती अन्नात शिरते त्यावेळी पण तिला काय म्हणतो? प्रसाद असे म्हणतो. जी भक्ती भुकेत शिरते त्यावेळी आपण तिला काय म्हणतो? उपवास असे म्हणतो. जी भक्ती पाण्यात शिरते त्यावेळी आपण तिला काय म्हणतो? तीर्थ असे म्हणतो. जी भक्ती प्रवासाला निघते त्यावेळी आपण तिला काय म्हणतो? यात्रा असे म्हणतो. जी भक्ती माणसात शिरते त्यावेळी माणुसकी निर्माण होते, आणि जी भक्ती घरामध्ये शिरते त्याचं मंदिर तयार होतं. ते मंदिर म्हणजे कातवण गावातील ग्रामस्थ. एकदा जोरात टाळ्या तुमच्यासाठी होते.
बुवा या ठिकाणी माता भगिनी बसले आहेत. माझ्या सर्व तरुणांना सांगतो की या जगामध्ये जिवंत दैवत आहेत ते आपले आई वडील. कारण भक्त पुंडलिकाने केलं काय, आपल्या आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधला आणि स्वतःच्या बायको खांद्यावरती बसवला. कोणी तर भक्त पुंडलिकाने. आणि वडीत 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 काशीक जाऊ निघाले. जातायत वाटेमध्ये त्यांना एक आश्रम दिसलं. पुंडलिकाने विचार केला की आश्रमामध्ये आपण विश्रांती घेऊया. त्या ठिकाणी कुकुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करत होता. हे बघतात पुंडलिकाने विचारलं, तुम्ही हात कोण? त्यावेळी कुकुट स्वामीने सांगितलं, बाबा मी माझ्या आई वडिलांची मनापासून भक्ती करतोय. असं सांगतात पुंडलिक झोपी गेला. पण त्याला मध्यरात्री जाग आली. बाहेर आला, बघतो तर काय, गंगा यमुना आणि सरस्वती ह्या नद्या वेगळ्या अवतारामध्ये सारवण करत होते. हे बघतात पुंडलिकाने विचारलं, तुम्ही हात कोण? तर गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, तू नालायक आहेस, तू पापी आहेस, तू दुष्ट आहेस. हे म्हटल्यानंतर पुंडलिकाच्या डोळ्यामधून अश्रू आले. म्हणून पुंडलिकाने विचारलं, तुम्ही मला शिव्या का देताय? तर गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, अरे बाबा हा कुक्कुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करतोय म्हणून आज आम्ही प्रसन्न झालोय. तू करतोय काय, आपल्या आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधलंस आणि स्वतःच्या बायकोला खांद्यावरती बसवलं. त्या दिवसापासून पुंडलिकाने ठरवलं की ह्या जगामध्ये जिवंत दैवत आहेत ते आपल्या आई वडील. म्हणून आपल्या आई वडिलांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. बुवा देवाची भक्ती करून तुम्हाला आई वडील मिळू शकत नाही, पण आई वडिलांची जर भक्ती केली तर साक्षात देव मिळू शकतो. एवढी ताकद फक्त आई वडिलांमध्ये आहे बघा बुवा. अरे जी माता गरोदर असते, जी माता गरोदर असते त्या मातेक सुद्धा समजत नाही की मी गरोदर आहे, पण तिच्या पोटामध्ये सूक्ष्म जीव संघर्ष करत असतात. जसे अवयव जवळ येतात तसे भगवंता परमेश्वराक विनंती करता कोण, तो पोटातलो सूक्ष्म जीव. आणि काय सांगता, हे भगवंता परमेश्वरा मला याच्यातून बाहेर काढ. पण बाहेर आल्यानंतर तोच मुलगा आपल्या आई वडिलांना विसरून जातो बघा. जी माता आपल्या मुलाला कमरेवरती घेते, पण तोच बाप आपल्या मुलाला खांद्यावरती घेतो आणि सांगतो काय की जे मी आयुष्यात बघितलं नाही ते तू बघ. म्हणून आई वडील आपल्यासाठी दैवत आहेत बघा. अदरवाईज देवगुरुची गरज नाही. कुणी सांगितलं रत्नागिरी देवस्थान भारी आहे, नारळ घेतला की सुटलो. कुणी सांगितलं कुडाळात शेळप्यात देवस्थान भारी आहे, नारळ घेतला की सुटलो. कोणी सांगितलं कुडा वर्ध्यात देवस्थान भारी आहे, नारळ घेतला की सुटलो. आयुष्यभर जर नारळ घेऊन फिरला तर मोक्ष प्राप्त होणार नाही. खरं दैवत आपली ग्रामदैवता, कुलदैवता. आणि वर्षातून एकदा सत्यनारायणाची महापूजा घाला आणि आई वडिलांची मनापासून भक्ती करा. आयुष्यात जर कधी कमी पडला तर उदय पारकर बुवा का बुवा लक्षात ठेवा, सहा काका आम्ही एकत्र कुटुंब बुवा आणि आई वडिलांच्या चरणाजवळ आम्ही नतमस्तक होता. त्यामुळे असे किती बुवा इले आणि किती संपवण्याचा जरी प्रयत्न केला नाही तरी पारकर घराणा बुवा संपणार नाही. लक्षात ठेव माझं वाक्य. बुवानी सांगितलं आणि गाणं म्हणून दाखव. माका मी काय बसवलं नाही, पण स्वर तुम्ही पण काढा बिंदा वेडा वाकडं म्हणून पाचशे दिला तर दिला. ह्यो मोठं करोडपती बुवा. पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांग, पाचशे दे पहिले. पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, हा पिचली माझी बांगडी बांगडी बांग, हजार रुपये दे. सोडणार नाही, रुपया चालूच करणार नाही. पहिले हजार रुपये दे. चॅलेंज आहे. वेडा वाकडा का असेल म्हटलंय ना, हजार रुपये दे. ओय नाही तर ब्रासलेट दे, ब्रासलेट दे, ब्रासलेट पहिला दे. त्याचा हजार मी सोडणार नाही. हजार रुपये घेतल्याशिवाय रुपया चालूच करणार. कारण माझी धडपड नाही. स्वर काढून म्हणजे खावची गोष्ट आहे जाग्यात काढलंय वेडा वाकडा. हजार दे, चालू नाही. नंतर बोल, हजार पहिले दे. होळो पैजला हजार देणार नाही मी म्हणू का? स्वर काढू नको अजिबात. तू त्या भानगडीत पडत नको. तुमका ज्ञान खरं सांगतो, वागदेकर बुवा गुंडूपेक्षा खूप ज्ञान आहे. अध्यात्म रागधारी या बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. आहे ते दुर्गा माती समोर सांगतोय जे आहे ते आहे, पण हे कसे जरा टापटी प्रांत लोकांना काहीतरी सांगायचं, बाकी काही नाही. पण तुम तुम्हाला बुवा ज्ञान शंभर टक्के आहे. रुपाळ सादर करतो, पण हजार रुपये घेऊचे. आ रूप पाहता रूप पाहता रूप पाहता रूप पाहता रूप पाहता रूप पाहता पांडुरंगाचं रूप या रूपाच्या अभंगामध्ये दाखवूया. वाढलो पेटी जरा आवाज वाढला. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. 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 हा तो विठ्ठल बरवा तो माधव बरवा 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 तो विठ्ठल तो विठ्ठल तो विठ्ठल तो विठ्ठल. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. बहुत सुकृताची जोडी महता विठाली आवडी जोडी बहुत सुकृता आहा आ आ आ आ रे ग म प ध प म प ग म रे ग रे ग म प धा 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 ओ प नी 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 धा सा नी ध प सा ध ध नी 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 धा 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 ध म म म म म रे ग ग ग ग म म म म ध ध ध नी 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 धा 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 नी धा नी सा बहुत हा रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. सर्व सुखाचे सर्व सुखाचे सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे सर्व सुखाचे सर्व सुखाचे आगर हा रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, झाले हो साजनी, झाले हो साजनी. धन्यवाद.